मार्गदर्शन करण्याकरिता एवढंच म्हणेल आदरणी फडणवीस साहेब वे वे चले चले थे वे अकेले ही चले थे विकास की की शिंदे साहेब जुडते वेळेस महाराष्ट्र राज्याचे उपक्रमशील दूरदृष्टी असणारे नेते आणि प्रणेदार देवेंद्रजी फडणवीस हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे लोक म्हणून उभा महाराष्ट्र ज्यांना ओळखतो ते आमचे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी साहेब यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव साहेब आणि तसेच माननीय गोपीनाथजींचे सहकारी आणि महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकरजी यांची देखील जयंती आहे त्यांनाही अभिवादन करतो आणि अर्थातच श्रावणाच्या निमित्ताने वैद्यनाथाच्या चरणी आपल्या सर्वांकरता आशीर्वाद मागतो आज या दिमाखदार सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी उभ्या देशामध्ये ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून आणि आता भारताचे कृषी मंत्री म्हणून सामान्य शेतकऱ्याच्या हृदयामध्ये जागा मिळवली ते शिवराज सिंग चौहान साहेब रोखोक असे दादा पवार आणि ज्यांनी हा दिमागदार सोहळा या ठिकाणी आयोजित केला खऱ्या अर्थानं कृषी मंत्री म्हणून ज्यांनी अतिशय कमी वेळामध्ये आपल्या कामाची चुणूक उभ्या महाराष्ट्राला दाखवली ते महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडेजी तद्वतच या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेल्या महाराष्ट्राची रणरागिणी आमच्या पंकजाताई मुंडे पाशा पटेलजी बांबू फेम विक्रम काळेजी प्रकाश सोळंकेजी जी नमिताताई मुंदळा प्रकाश आजबे जी सुरेश दस जी आर टी देशमुख देशमुखजी या ठिकाणी उपस्थित रवींद्र बिनवडे दिलीप गावडे मंगेश गोंदावले त्याचप्रमाणे इंद्रमणी मिश्र शरद गडाख मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या तेवढ्याच लाडक्या भावांनो आपल्याला सर्वांना शिवराजसिंग चव्हाणजी आणि मुख्यमंत्री महोदयांना ऐकायचं आहे त्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही पण धनंजय मुंडेजी मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही एक अतिशय सुंदर आणि भव्य अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आणि कृषी क्षेत्रामध्ये होणारी क्रांती बीड जिल्ह्याच्या आणि मराठवाड्यातल्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोचली पाहिजे ही तुमची तळमळ या आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला दिसते आहे आणि खऱ्या अर्थानं या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये सन्मान निधी देतात तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय आणि त्याच वेळी आमच्या लक्षात आलं मागच्या वर्षी दुष्काळाच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले आम्ही ठरवलं भावांतर योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे कॅबिनेटचा निर्णय घेतला दुर्दैवाने लगेच आचारसंहिता लागली म्हणून आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही पण आज ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे क्रेडिट करणं त्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात याच परळीपासून आम्ही करतोय याचा देखील मला अतिशय मनापासून आनंद आहे मी आपला फार वेळ घेणार नाही पण दोन गोष्टी निश्चितपणे सांगतो मागच्या काळात महायुतीचं सरकार असताना हो आम्ही ठरवलं होतं आमचा मराठवाडा हा दुष्काळी मराठवाडा म्हणून ओळखला जातो आम्ही त्या ठिकाणी संकल्प केला होता मराठवाड्याच्या या पिढीने या ठिकाणी दुष्काळ पाहिला पण पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही आणि त्या करता वाहून जाणार पाणी समुद्रात जाणार पाणी हे या ठिकाणी आपल्याला आणायचं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो पन्नास टी एम सी पाणी वाहून जाणार हे गोद्यावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा प्रकल्प आता अंतिम टप्प्यामध्ये आम्ही आणलेला आहे आणि लवकरच आम्ही हे पाणी आणण्याच्या प्रकल्पाला या ठिकाणी मान्यता देऊ पहिल्या टप्प्यात पन्नास टीएमसी पाणी या ठिकाणी आम्ही आणू आणि त्यानंतर अजून पाणी आणण्याचं काम आम्ही करू मला सांगताना आनंद वाटतो कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची घोषणा अनेक वेळा झाली या बीड जिल्ह्यामध्ये जे पाणी येणार होत जे मराठवाड्याच्या पाणी होत पण ते पाणी कुठेतरी पळवून देण्यात आलं सातशे सव्वीस कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि आता ते पाणी आपल्या आष्टी पर्यंत त्या ठिकाणी पोचत आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या हक्काच पाणी मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपण पोचवतोय आपण मराठवाड्याच्या अकरा सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली तेरा हजार कोटी रुपये आणि मी आपल्याला आप विश्वासानं सांगतो या मराठवाड्यामध्ये एकीकडे जलयुग शिवारची कामं तर आपण केली प्रत्येक शेतीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत मराठवाड्या करता नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाच्या माध्यमातन सहा हजार कोटी रुपये आपण दिले आणि या प्रकल्पाच्या माध्यमातन प्रत्येक शेतकऱ्याला नव्वद टक्के अनुदानावर शंभर टक्के अनुदानावर ड्रिप त्या ठिकाणी आपण देणार आहोत त्या ठिकाणी ट्रॅक्टर असेल त्या ठिकाणी कृषी अवजार असतील त्या ठिकाणी थ्रेशर असेल प्रत्येक गोष्ट जी आमच्या शेतकऱ्याला आवश्यक आहे ती शंभर टक्के अनुदानाने या योजनेच्या अंतर्गत आमच्या शेतकऱ्यापर्यंत महायुती सरकारच्या माध्यमात आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही पोचवत बंधू भगिनी एवढंच नाही तर या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे आपण आता आपल्या शेतकऱ्यांना यापुढे तुम्हाला विजेचं बिल भरण्याची आवश्यकता नाही आहे शेतकऱ्यांचं वीज बिल आपण माफ पण सोबत अजून एक गोष्ट आपण करतोय आमचा शेतकरी गेले पंचवीस तीस वर्ष म्हणतो आम्हाला सातही दिवस तीनशे पासठ दिवस, दिवस दिवसा वीज द्या अर्धे दिवस आम्हाला रात्रीची वीज मिळते रात्री शेतामध्ये जाऊन सापूच्या शेती करणं कठीण आहे आणि म्हणून आपण निर्णय केला या ठिकाणी मुख्यमंत्री वाहिनी योजना तयार केली मला सांगताना आनंद वाटतो बारा हजार मेगावॅटच काम आम्ही सुरू केलंय अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला अठरा महिन्यानंतर काम पूर्ण झाल्यावर तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही शेतकऱ्या करता काम करणार हे सरकार आहे आणि म्हणून बंधु भोगिनींद मी या निमित्ताने एवढंच सांगतो ज्या एकवाडी टप्पा दोन करता पाचशे छत्तीस कोटी रुपया पण दिले माजलगाव धरणातन माजलगाव उजव्या कालव्याच्या माध्यमातन पंच्याऐंशी हजार हेक्टरला सिंचित करण्याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला एकीकडे पूर्णपणे या जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचा बॅकलॉग दूर करण्याचं काम आपल्या शासनाच्या चा चाललेलं आहे आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे जे सरकार सातत्याने तुमच्या पाठीशी उभा आहे त्या सरकारला तुमचा आशीर्वाद मिळावा आज मी अधिक बोलणार नाही धनंजय मुंडेजी तुमचं मनापासनं अभिनंदन करतो खरोखर पंडित अण्णांना तुमचा अभिमान वाटत असेल ज्या प्रकारे तुम्ही कृषी मंत्री म्हणून आज या ठिकाणी काम करता। तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सांगतो मंचावरचे आम्ही सगळे नेते तुम्ही कृषी मंत्री म्हणून जी जी मागणी कराल त्या मागणीच्या पाठीशी उभे राहू आणि एवढंच नाही मामाजी आले आहेत मामाजी बोलणारा व्यक्ती नाही आहे मामा जी करनारा व्यक्ति है ये करने वाला आदमी है ये बोलने वाला आदमी नहीं है और मामा जी अगर यहाँ आए हैं तो जो जो बातें आपने यहाँ पर कही मैं देख रहा था बात कर रहे थे और वही मामा जी दिल्ली फोन लगा लगा के एक एक चीज को सुलझा रहे थे यहाँ जो जो बातें हमने कही है मेरा विश्वास है मामा जी जैसे ही दिल्ली पहुंचेंगे एक एक चीज को सुलझा कर हमारे लिए एक-एक मामा मामाजी का बहुत बहुत स्वागत करता हूँ पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सन्मान्य फड